याला याच्यातून बाजूला करा.
सन्माननीय काळे साहेब, मी संधी द्यायची याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही भाषण करत सुटा.
होच नाही, संधी द्यायची याचा दुरुपयोग मी घेत नाही सभापती महोदया.
नाही, हां, विचारा प्रश्न.
म्हणजे मंत्री महोदय सुद्धा जाणकार आहेत, पण ते नवीन असल्यामुळे मला हे सांगावं लागतंय की सभापती महोदया, त्यामुळं एकतर हे तुम्ही करू शकता की ते नोकरी जेवढे आहेत त्यांनी बाजूला केलं पाहिजे, म्हणजे केलं नाही, केलेलं नाही, ते आज पण यादीत आहेत, आज पण यादीत आहे.
नाही नाही, ते जुने आहेत. हां, प्रश्न विचारा, प्रश्न. चला
आज आजचं बोलतो आम्ही, लक्षवेधी आजच्या प्रश्नावर आहे, जे आता इंटरव्ह्यू चालू आहेत सबंध राज्यामध्ये, त्यामुळे याच्यातल्या दहा टक्के सुद्धा जागा भरल्या जाणार नाही, ही शोकांतिका आहे. आम्ही काय म्हणतोय, विद्यार्थ्यांचं शिक्षण नुकसान होऊ नये हे आमची पोटतिडक आहे. म्हणून किमान मंत्री महोदय आता असं तरी करा की एवढे जे लागलेले आहेत ते बाजूला करा, जे राहिलेत आणि जे मेरिट लिस्टनुसार आहेत त्यांना संधी द्या आणि लगेच पुढचा ड्राईव्ह म्हणजे एक महिन्यानं घ्या ना, म्हणजे किमान या शैक्षणिक वर्षात तरी हे सगळे शिक्षक मिळतील या राज्यातल्या संस्थांना. म्हणजे तुम्ही आता बंद करणार, पुन्हा पाच वर्षानं घेणार, म्हणजे उपयोग काय याचा? म्हणून हे जे बदल करायचे, तुम्ही ही बैठक घेऊन जे बदल करायचे तातडीनं करा आणि रिक्त राहिलेल्या जागा याच मेरिटनुसार तुम्ही लगेच भरा ना.
चला, प्रश्न विचारा.
आणि त्या शिक्षकाला तीन चॉईस कसले ते आता जे तुम्ही बोललात ना, एकतर त्याचा तालुका, त्याचा जिल्हा आणि विभाग, एवढा चॉईस द्या. दहा चॉईस दिल्यामुळे तो कुठे फिरतोय आणि येत नाही.
चला
म्हणून या बाबतीतला तुम्ही पवित्र, मला तर वाटतं सगळ्यात चांगलं काय करावं मंत्री महोदय, एकच मिनिट घेतोय, सगळ्यात चांगलं ही डोकेदुखी जी आहे ना, एकतर शासनाचा प्रचंड खर्च याच्यावरती होतोय, कारण हे सगळं ऑनलाईन ह्याला सगळा लागणारा पैसा करोडोच्या घरात आहे. याच्यासाठी तुम्ही एक करा, आम्हाला ह्या सीईटीला विरोध आहे का नाही, या टीईटीला विरोध आहे का नाही, टॅटला विरोध आहे का नाही, तर तुम्ही याची मेरिट लिस्ट करा आणि मेरिट लिस्टनुसार संस्था चालकांनी जाहिरात देऊन भरती करावी, मेरिटच्या बाहेर एकही माणूस घेऊ नये, ही सक्ती करा, सगळ्यात सोपं. काढा हा मार्ग, हा करणार का तुम्ही?
चला काळे साहेब, कन्क्लूड करा. झालं नाही भाषण. आता मी कोणालाही परवानगी देणार नाहीये. नको नको, जोडू नका, नको. अहो, असं नाही करतायत. बाकीच्यांचे हात वर केले, त्यांनाही बोलायला द्यायला. चव्हाण साहेब, असं नका करू असं. आणि आता खूप वेळ चर्चा झाली त्याच्यावरती आणि वारंवार उत्तर दिलंय.
सन्मान्य सदस्य विक्रम काळे साहेबांनी सांगितलं की एक तर मी असं म्हटलं नाही की पवित्र पोर्टल हे हायकोर्टाच्या आदेश, मी असं नाही म्हटलं.
बोलायचं.
हायकोर्टाने काय म्हटलं होतं, सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी व शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टी दृष्टीने काहीतरी उपाययोजना करा असं म्हटलं होतं. मी तेच मांडलं. मी काही त्यांनी पवित्र पोर्टल सुरू करा अशा सूचना त्यांनी दिलेल्या नव्हत्या. दुसरं, आपण जे म्हटलंय की अजूनही नावं आहेत जे जिल्हा परिषदमध्ये शिक्षक आहेत ते, तर ते मी स्वतः स्वीकारलं ना की नावं होते, तर मी आत्ता सूचना दिल्या विभागाला की ते नावं कमी करण्यात आल्या पाहिजे. जे जे नावं जे ऑलरेडी जॉईन झाले ते नावं कमी करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या.
लक्षवेधी कितीला उभी उभी झाली माजगावकरांची?
त्याच्यामुळं आणि आपण इतर ज्या सूचना दिल्या त्या सर्व सूचना लक्षात घेऊन ज्या ज्या दुरुस्ती ह्या पवित्र पोर्टलमध्ये आपल्याला करता येईल त्या करण्याचं काम शासन करेल.